नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
30 लाखांसह गाडी घेऊन पळालेला ड्रायव्हर अखेर पोलिसांच्या ताब्यात.
आता बातमीपत्र विस्ताराने.
बँकेतून काढलेले नगदी 30 लाख रुपये घेऊन कारसह पोबारा झालेल्या राजेश यादव या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात LCBच्या पथकाला अखेर यश आले आहे. गेल्या महिन्याभरापासून LCBचे पथक आरोपीच्या शोधासाठी मध्य प्रदेश गेले होते. या कामी मध्य प्रदेश पोलिसांची मोठी मदत झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. आरोपीकडून सोन्याचे दागिने तसेच नगदी 25,60,000 रुपये जप्त करण्यात आले असून आरोपीला वजिराबाद पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दरम्यान गेल्या महिन्याभरापासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या आरोपीने पळवलेली कार यापूर्वीच अकोला येथे सापडली होती. LCBच्या दिगोरे यांच्या पथकाने केलेली कारवाई पाहता व्यापारी नितेश जैन यांनी रोख 1 लाख रुपये बक्षीस देण्याची घोषणा पत्रकार परिषदेत केली. या पोलीस दलातर्फे 25,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अक्षय शिंदे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सुनील निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद दिगोरे, राजू पांगरेकर, बालाजी सातपुते, तानाजी येळगे, घुंगरसिंग टाक, विजय आडे, शेख जावेद, जसवंत सिंग साहू आदींनी केले. तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सहानेक, पोलीस उपनिरीक्षक संतोष शिरसेटवाड, मुदळकर, कोलते, गायकवाड, प्रवीण राठोड आदींनी सहकार्य केले.
प्रकाश कॉटन अशी जे एक कंपनी आहे त्याचे मुनीम आणि त्याचे ड्रायव्हर यांनी बँक ऑफ बरोडामधनं 30 लाख रुपये काढले होते आणि त्यांची एक गाडी आहे, त्या गाडीला त्यांनी असा बनाव रचला होता की ट्रॅफिक पोलिसनी गाडी थांबवली आणि नंतर गाडी मला उतरून दिलं आणि मला उतरून देऊन ड्रायव्हरसह गाडी घेऊन पसार झालेले आहे. जेव्हा त्यांचा जो मुनीम आहे पालीवाल अशी यांनी जेव्हा तक्रार दिली आणि आम्ही जेव्हा त्याच्याशी बोललो तेव्हा बोलण्यात वसंगती झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही त्याला अटक केलेली आहे, कारण तो त्या कटात सहभागी असं माहिती मिळाल्यानंतर हा दुसरा आरोपी जो आहे, आरोपी राजेश यादव यांनी 30 लाख रुपये आणि गाडी घेऊन पळाला होता आणि आम्ही गेल्या एक महिन्यापासून त्याचा शोध घेत होतो. तो मध्य प्रदेशमध्ये आमची टीम, आमचे API Digore आणि त्यांच्याबरोबर आमचे जे काही कर्मचारी आहेत हे सगळेजण एक महिन्यापासून मध्य प्रदेशमध्ये सेलवा डिस्ट्रिक्ट आहे, या सेलवा डिस्ट्रिक्टच्या जे खत्री म्हणून त्यांचे SP साहेब आहेत, जे माझे चांगल्या ओळखीचे आहेत, बॅचमेट आहेत आणि त्यांच्याशी संपर्क साधून तिथले योगेश पाटील म्हणून जे API आहेत, PSI आहेत आणि इंदोरचे मिश्रा साहेब आहेत, DIG साहेब, या सगळ्यांच्या बरोबर संपर्क साधून आम्ही आरोपीचा एक महिन्यानंतर शोध घेऊन त्याला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून साधारणतः 23 लाख रुपये रोख, एक साखळी जी 64 ग्रॅमची आहे आणि मध्य प्रदेशमध्ये त्याच्यातला त्या गुन्ह्याचं पण काम आम्हाला मिळालेलं आहे. त्याची एक तारीख पण होती मध्यंतरी, त्या तारखेला आम्ही कोर्टामध्ये पण तिकडच्या कोर्टामध्ये पण ट्रॅप लावलेला होता, पण ते मिळेल. या कामगिरीबद्दल आम्ही API Digore आणि त्यांच्या टीमला 25,000चं बक्षीस जाहीर करतो आहे.
हमारा 21 दिसंबर को बैंक ऑफ बड़ौदा वजीराबाद शाखा से हमारा मुनीम सतीश पालीवाल और ड्राइवर राजेश सीताराम यादव दोनों को बैंक से 30 लाख रुपए निकालने के लिए कुंटूर से हमने भेजा था कार लेके। उस दिन कार लेकर सतीश का ऐसा कहना पड़ा कि सामने ट्रैफिक पुलिस वाले दिखे और उनको देख के मैं गाड़ी से नीचे उतरा और बाद में ट्रैफिक पुलिस वाला गाड़ी में बैठ के गाड़ी आगे ले गया। और बाद में हम जब यहाँ पर मैं नांदेड़ आया तो पता चला कि राजेश यादव गाड़ी और केस सहित चला गया है गाड़ी लेके। उसके बाद में हमने यहाँ पे नांदेड़ वजीराबाद थाने में आके FIR दर्ज रिपोर्ट करवाई है इसकी। उसके बाद में SP साहब, जाधव साहब और क्राइम ब्रांच की टीम, डिगोरे साहब की टीम, पूरी टीम ने लगातार 36 दिन तक हमारे MP में रहकर लगातार उसको ढूंढने का प्रयास करा। बाकी आरोपी बहुत शातिर था, माहिर था, वह 10 से 15 सिम मोबाइल की वापर चुका है और बार बार मोबाइल बदल रहा था, इसलिए उसको ढूंढने में टाइम हुआ। बाकी इस टीम ने अपना प्रयास नहीं छोड़ा और आखिर आरोपी को पैसे सहित धर दबोचा। 30 लाख रुपए लेकर फरार हो। 25,60,900 रुपये की रिकवरी आई है। 23 लाख रुपए कैश और 2 लाख उसके अलावा गोल्ड और मोबाइल।
सर, आपने कुछ इनाम रखा था उसमें?
हाँ, हमने आरोपी की सूचना देने वाले के लिए 1 लाख रुपए इनाम की घोषणा करी थी और वह 1 लाख रुपए का इनाम हम नांदेड़ की क्राइम ब्रांच की डिगोरे साहब की टीम को 1 लाख रुपए इनाम देने की घोषणा करता हूँ।
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.